नमस्कार, आज आपण करणार आहे मराठवाडा स्पेशल डुबुकवडी. त्यासाठी लागणारं साहित्य आहे एक कांदा, एक टोमॅटो. कांदा टोमॅटो बारीक आपण कापून घेणार आहे. थोडासा कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर, मिक्स मसाले आहेत त्यासाठी काळा मसाला, लाल तिखट, थोडंसं धणे पावडर, चवीनुसार मीठ. कांदा टोमॅटो आपण व्यवस्थित बारीक कट करून घेतलेला आहे. नंतर आपण गॅसवरती खोबरं भाजणार आहे. खोबऱ्याचा एक तुकडा घेतलेला आहे गॅसवर भाजायला. नीट व्यवस्थित दोन्ही साईडनी खोबरं छान भाजून घ्यायचं आहे. तेल सुटेपर्यंत भाजायचं आहे. त्यामुळं भाजीला एकदम छान चव येते आणि भाजीला तरी पण छान येते, कलर छान येतो भाजीचा. खोबरं छान भाजलेलं आहे. आता ते आपण वाटून घेणार आहे. तर मिक्सरमध्ये थोडीशी कोथिंबीर, खोबरं भाजलेलं, लसूण हे एकत्रित पेस्ट करून घेणार आहे. कांदा टोमॅटो परतून घेतलेला आहे, त्यामध्ये तो मसाला आपण घालून घेतलेला आहे आणि मिक्स मसाले आपण टाकलेले आहेत. काळं तिखट, थोडंसं लाल तिखट, धणे पावडर आणि थोडंसं मीठ, चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. हे व्यवस्थित परतून घ्या. व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आपण त्यामध्ये आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी भाजी करण्यासाठी आपण त्यामध्ये पाणी ओतून घेणार आहे. व्यवस्थित छान फ्राय झालं पाहिजे हे मसाला. मसाला छान फ्राय झालेला आहे. आता आपला आपण त्यामध्ये टाकणार आहे, आपल्याला लागणार आहे जेवढी आपण भाजी करणार आहे तेवढं आपण पाणी घेणार आहे, पाणी ओतून घेणार आहे मसाल्यामध्ये. मसाला व्यवस्थित छान भाजलेला आहे, त्याला तेल सुटलेलं आहे मसाल्याला. आता छान भाजलेला आहे मसाला. आणखीन एकदा थोडंसं हलवून घ्या त्याला, मस्त हलवून घेतलेला आहे. आणि आपल्याला नंतर डोबुकवडीसाठी लागणारं साहित्यमध्ये बेसनमध्ये थोडासा ओवा टाकून घेतलेला आहे, थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि आपल्या भाजीला जे पाणी टाकलेलं आहे त्याला उकळी येईपर्यंत आपण हे बेसन पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही, मीडियम. आपण जाड भजी जसं बनवतो तसं ते पीठ मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपले वडे हे एकमेकाला चिटकणार नाहीत. हे छान व्यवस्थित मिक्स करून एकजीव करून घ्यायचं आहे, छान मॅश करायचं आहे त्याला.
तोपर्यंत आपलं गॅसवरती जे आदन ठेवलेलं आहे वडीसाठी ते छान उकळी येते त्याला. आता हे आपलं पीठ व्यवस्थित छान मिक्स झालेलं आहे. बघा त्याची क्वांटिटी कशी आहे, एकदम छान, जास्त पातळ नाही आणि जास्त जाडही नाही. यामुळे जे आपले वडे आहेत ते छान पडणार आहेत आणि ते एकमेकाला चिटकणार पण नाहीत आणि जास्त पातळ पण होणार नाहीत. ही क्वांटिटी आपण साधारणतः अशी करायची आहे. आता आपण केलेले वडे हे आपण उकळी आलेले आहे आपल्या आदन ठेवलेल्या पाण्याला, तर ते वडे आपण व्यवस्थित छान सोडून घ्यायचे आहेत. गॅस थोडासा फास्टच ठेवायचा आहे. गॅस कमी केल्यानंतर ते वडे एकमेकाला चिटकू शकतात, म्हणून थोडासा गॅस फास्ट ठेवायचा आहे. आणि ते एक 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 वडे आपण सोडत आहोत. वेगवेगळ्या ठिकाणी टाका, शक्यतो एकमेकावरती ते वडे टाकले तर चिटकतील, त्यामुळं थोडंसं बघून व्यवस्थित वडे आपले टाकून घ्यायचे आहेत. वडे टाकल्यानंतर भाजीला छान अशी उकळी येऊ द्या. भाजी छान आपली शिजत आहे, मस्त उकळी आलेली आहे आणि मस्त अशी तरी पण आलेली आहे. ज्यावेळेस आपल्याकडं भाजीला काही उपलब्ध नसेल तेव्हा हे झटपट तयार होणारी रेसिपी आहे आणि चवीला एकदम छान लागते. सगळ्यांनी एकदा ट्राय करा, एकदम मस्त आणि कमी वेळेत आणि कमी साहित्यामध्ये होणारी एकदम चवीला छान अशी मटणाच्या भाजीला पण मागे टाकेल अशी ही भाजी आपली मराठवाड्या पद्धतीनं आपण केलेली आहे. आणि मराठवाड्यामध्ये सगळ्यात जास्त आवडणारी रेसिपी म्हणजे ही डुबुकवडी किंवा आदनवडी असं पण म्हणतात कुठे कुठे. भाजी आपली छान मस्त शिजत आहे. बघा भाजीला तरी आणि क्वांटिटी भाजीची एकदम जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, तर मीडियम झालेली आहे. बघूनच असं वाटत असेल की भाजी खूप सुंदर आणि छान चवीला झालेली आहे. तर मी आता ही रेसिपी आपली केलेली ताटामध्ये घेऊन छान टेस्ट करून बघणार आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे, त्याच्यामुळं भाजी आपली एकदम मस्त दिसत पण आहे. ताटामध्ये मी घेतली बिना तेल लावलेली चपाती आहे, लिंबू आहे, भात आहे, कांद्याची पात आहे. लिंबू आपण आता भाजीवरती टाकलेला आहे आणि आपण आता घेणार आहे याची टेस्ट. तर भाजी कशी झाली असेल बघून तर एकदम छान आणि मस्त चमचमीत मस्त वाटत आहे. चलो बाय.
काय हे कसं वाकडं करीत असत का? काय ते?